रामकृष्ण हरी सर्वांना. जे लाईव्ह बघत आहेत त्यांनी लाईक करा. कोकणात कोण कोण चाललंय शिमग्याला? रामकृष्ण हरी सर्वांना जे लाईव्ह मध्ये आपल्या आलेले आहेत. कोकणात कोण कोण चाललंय? पोलमध्ये येस नो लिहा. कोण चाललंय? नो. पहिलेच पोलमध्ये नो. कोकणातला नसणार भाऊ बहुतेक. सुट्टी नाही रे दादा. हा भाऊ, माझा पण तेच प्रॉब्लेम आहे, सुट्टी मलाही नाही भेटली आज. बघूया, प्रयत्न करू उद्या परवा सुट्टी भेटली तर जाऊ. संकेत सोगम, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. राजापूरचा आहे हा का मित्रा? मी खेडचा आहे, रत्नागिरी खेडचा. प्रयत्न कर, भेटेल सुट्टी.
दोन वोट आले दोन्ही नाही, कोण नाही चालला अजूनपर्यंत. स्वागत आहे मित्रांनो तुमच्या लाईव्ह मध्ये आपल्या. तर कोकणात कोण कोण चाललंय? कोकणातले जे कोणी आहेत त्यांनी लाईक करा आणि बाकीचे कोणी असेल त्यांनी लाईक करा. कोकणात चाललंय की नाही सांगा. पोल ठेवलंय, येस नो करा. पहिलं महत्वाचे म्हणजे आपल्या चॅनलवरच्या व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही, कारण आपल्या चॅनलवर जास्तीत जास्त कोकणातलेच व्हिडिओ असतात आणि भजन मोठ्या व्हिडिओ आपल्या लॉंग व्हिडिओ भजनाचे असतात. विनोद मोरे एक नंबर. स्वागत आहे विनोद मोरे भाऊ तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. कोकणात चाललात का भाऊ विनोद भाऊ? स्वागत आहे जे लाईव्हला कनेक्ट होत आहेत आपल्या. तर आपण पोल ठेवलंय की कोकणात कोण कोण जाणार आहे की नाही जाणार, कोणाला सुट्टी भेटली आहे नाही भेटली आहे, कारण मला सुट्टी नाही भेटली. विनोद मोरे नाही रे भाऊ. का मित्रा, आता मालवणातून जाऊन आला त्यामुळे नाही जाणार का? मालवणला गेलेला ना भाऊ, कसं वाटलं मालवण तुला? जे लाईव्हला कनेक्ट होत आहेत त्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. एक नंबर वाटलं. ठीक आहे, पुन्हा कधी जाणार आहे? सर्वांचं स्वागत आहे जे आपल्या लाईव्हला कनेक्ट होत आहेत ते. रामकृष्ण हरी सर्वांना. आपल्या चॅनल विषयी काही कोणाला विचारायचं असेल तर चॅटमध्ये विचारू शकता. रामकृष्ण हरी सर्वांना. विनोद मोरे कुठला आहे भाऊ? विनोद मोरे पुण्यामधला का विनोद मोरे? पुणे, ओके ओके. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये आपल्या. जे आत्ता लाईव्ह मध्ये कनेक्ट होत आहेत त्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. जे लाईव्हला येत आहेत त्यांनी लाईक करा. आपल्या लाईकचं टार्गेट आहे, अजून टार्गेट ठरवलेलं नाही, पण तुम्ही 10 तरी करा. 1 लाख सबस्क्रायबर आहेत, 10 तरी लाईक झाले पाहिजे बाबा. पहिलंच लाईव्ह आहे आपलं. पुण्यामध्ये कुठे राहतो भाऊ? भाऊ तुझे व्हिडिओ मस्त असतात. धन्यवाद भाऊ, असाच सपोर्ट असू द्या. व्हिडिओ चांगले वाटले तर लाईक करा. पण आता अजूनपर्यंत आपल्या लाईव्हला एक पण लाईक नाही आलेलं. 4 जण बघत आहेत आपलं लाईव्ह आता सध्या. कोंढवा, कोंढवा म्हणजे कात्रजच्या आसपास. ओके, असाच सपोर्ट असू द्या आपल्या चॅनलला. ते लाईव्ह पाहत आहेत ते कुठून बोलत आहेत, पाहत आहेत. रामकृष्ण हरी सर्वांना जे लाईव्ह मध्ये आलेले आहेत. पहिलं तर आपल्या चॅनलवरती भजन कीर्तनाच्या व्हिडिओ जास्तीत जास्त अपलोड होत असतात, तर तुम्हाला भजन कीर्तनाच्या व्हिडिओ जास्तीत जास्त आवडत असतील तर आपण आणखी मोठ्या प्रमाणात व्हिडिओ आणू. याच्या पुढे आपल्या चॅनलवरती गवलणीच्या व्हिडिओ होणार आहेत. खूप सुंदर गवलणी आहेत आपल्याकडे, त्या येणार आहेत लवकरात लवकर. सध्या आपल्या इथे वाजवणारा पकवाज किंवा ढोलकी वाजवणारा कोणी नसल्यामुळे त्या व्हिडिओ थांबलेले आहेत, त्या लवकरात लवकर येतील. Thank you. Ramakrishna Hari सर्वांना.
रामकृष्ण हरी सर्वांना जे लाईव्ह पाहत आहेत. काही आपल्या चॅनलविषयी क्वेश्चन असतील तर विचारा. नको बोलते. रामकृष्ण हरी सर्वांना. आजच्या लाईव्हमध्ये आपण एक पोल ठेवले, कोकणात कोण चालला आहे का? जर कोकणात चालला असेल तर येस करा, नसेल चालला तर नो करा. कारण आता शिमग्याचा सीझन आलेला आहे. आता प्रत्येकाच्या घरी कोकणात पालखी येणार, म्हणजे आपल्या एक वर्षानंतर आपल्या घरात देव येत असतो प्रत्येकाच्या. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रत्येक कोकणातील माणसाला आतुरता असते की आपल्या घरी देव येत असतो. त्यासाठी कोणी जाणार असेल तर येस करा, नसला जाणार तर नो करा. कारण आपण पोल ठेवलेला आहे, आज कोण कोण जाणार आहे पाहूया आपल्यामधलं. रामकृष्ण हरी सर्वांना. स्लो ठेव.